नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पिकातील बोंडअळी नियंत्रणासाठी टॉप पाच कीटकनाशकाची माहिती आज आपण बघणार आहोत, जे की आपल्याला फवारणीमध्ये खूप महत्त्वाचं काम करणार आहे. पहिलं जे आहे ते एफ एम सी कंपनीचं कोराजन, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे आणि हे सगळ्यात जास्त लोकप्रिय आहे किंवा शेतकरी याचा जास्त उपयोग वापर करतात फवारणीसाठी. पाचव्या फवारणीसाठी किंवा शेवटच्या फवारणीमध्ये याचा आप वापर करतात. कोराजन आठ मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. दुसरं जे आहे ते सुमिटोमो कंपनीचं मेशी तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. तिसरं जे आहे ते एफ एम सी कंपनीचं प्रोफेक्ट चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. चौथं जे आहे ते सिजेंटा कंपनीचं सिमोडिस चोवीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. आणि पाचवं जे आहे ते बायर कंपनीचं डेसिस दहा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची आपण फवारणी करू शकतो आणि बोंडअळीवर नियंत्रण मिळवू शकतो. आता ही यामध्ये जवळपास सर्वच कीटकनाशक जे आहे ते बोंडअळीसाठी उत्तम प्रकारे काम करतात. याचं प्रमाण पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे आणि यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची आपणाला फवारणी करायचं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.